नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या Tejaswi vlogs या चॅनलमध्ये. तर आता नवरात्र येत आहे आणि यंदाची जी नवरात्र आहे ती सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी सुरू होत आहे आणि 2 ऑक्टोबर 2025 रोजी समाप्त होणार आहे. तर आपण जे आहे ते प्रत्येक 9 दिवसाचे जे माळा असतात, जो रंग आहे, जो नैवेद्य आहे आणि देवीची रूपं, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर यावेळेसची जी नवरात्र आहे ती सोमवारी सुरू होत आहे, म्हणजेच रविवार किंवा सोमवारी या दिवशी जर नवरात्र सुरू होत असेल तर देवीचं जे वाहन असतं ते हत्ती हे आहे. म्हणजेच दरवर्षी देवी वेगवेगळ्या वाहनावर बसून येत असते असं मान्यता आहे. जेव्हा देवी हत्तीवर बसून येते त्यावेळेस असं म्हटलं जातं की भरपूर प्रमाणात पाऊस होतो आणि सगळीकडे भरभराट असते. तर चला आता सुरुवात करूया देवीच्या पहिल्या रूपाला. आणि नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे 22 सप्टेंबर सोमवार आणि रंग आहे पांढरा. तसंच देवीचं जे रूप आहे ते शैलपुत्री आहे आणि या देवीला अंबा असे म्हटले जाते. तर या देवीला गाईचा जे तूप असतं त्याचा नैवेद्य दाखवला जाणार आहे आणि विड्याच्या पानांची माळ घातली जाणार आहे. नवरात्रीचा दुसरा दिवस 23 सप्टेंबर मंगळवार, रंग आहे लाल आणि नैवेद्य जो आहे तो साखरेचा दाखवला जाणार आहे. तसंच देवीचं जे रूप आहे ते ब्रह्मचारिणी आणि या देवीला चामुंडा असे सुद्धा म्हटले जाते. तसेच या देवीला गोकर्णाच्या फुलांची माळ चढवली जाणार आहे. नवरात्रीचा तिसरा दिवस म्हणजे 24 सप्टेंबर बुधवार आणि रंग आहे निळा. तसेच देवीला दुधाचा नैवेद्य दाखवला जाणार आहे आणि देवीचं जे रूप आहे ते आहे चंद्रघंटा. तर अष्टमुखी देवी असं सुद्धा या देवीला म्हटले जाते. तर या देवीला तुळशीच्या पानांची माळ चढवली जाणार आहे. नवरात्रीचा चौथा दिवस आहे 25 सप्टेंबर गुरुवार, रंग आहे पिवळा आणि या दिवशी गोड भजी जी असतात ती या देवीला नैवेद्य म्हणून दाखवली जातात. तसेच देवीचं जे रूप आहे ते कुष्मांडा देवी आहे आणि याच देवीला भुवनेश्वरी असे म्हटले जाते. तसेच लवंगांची जी माळ आहे ती या देवीला चढवली जाते आणि लक्षात ठेवायचं आहे की लवंगांची माळ ही पूर्ण फुलासहित असली पाहिजे. आता नवरात्रीचा पाचवा जो दिवस आहे तो म्हणजे 26 सप्टेंबर शुक्रवार, रंग आहे हिरवा आणि केळे किंवा कुठल्याही लाल फळाचा नैवेद्य या दिवशी दाखवायचा आहे. तसंच देवीचं जे रूप आहे ते स्कंदमाता देवी आहे आणि याच देवीला ललिता असे म्हटले जाते. तर या दिवशी लाल फुलांची म्हणजे जास्वंदाची माळ आपण या देवीला चढवणार आहोत. 27 तारीख शनिवार, ललिता पंचमी या दिवशी आहे आणि ही जी तिथी आहे ती रात्री 10 वाजता संपणार आहे. तर या दिवशीचा जो रंग आहे तो आहे राखाडी आणि या देवीला मध हा नैवेद्य दाखवला जाणार आहे. तसेच देवीचं जे रूप आहे ते कात्यायनी आहे आणि याच देवीला महाकाली असे म्हटले जाते. नवरात्रीचा सहावा दिवस तो म्हणजे तसेच या देवीला बेलपानाचीच म्हणजे बेलपत्रांची जी माळ आहे ती चढवली जाणार आहे.
नवरात्रीचा सातवा दिवस आहे तो म्हणजे दिनांक 28 तारीख रविवार. रंग आहे केशरी किंवा नारंगी. या दिवशी कडाकण्या ज्या आहे म्हणजे जे पुऱ्या वगैरे करतो कडक, त्यांचा नैवेद्य दाखवला जाणार आहे. आणि देवीचं जे रूप आहे ते आहे कालरात्री. याच देवीला जगदंबा असे म्हटले जाते. तसेच या दिवशी झेंडूच्या फुलांची जी माळ आहे ती देवीला चढवली जाणार आहे. नवरात्रीचा आठवा दिवस आहे तो म्हणजे दिनांक 29 वार सोमवार. या दिवशीचा जो रंग आहे तो आहे मोरपंखी रंग आणि या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. तसेच या देवीला खीरपुरीचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच शेवंती किंवा आघाड्याच्या माळ या देवीला घातली जाणार आहे. आता दिवस शेवटचा म्हणजेच 1 ऑक्टोबर, तर रंग आहे जांभळा आणि या दिवशी देवी सिद्धिदात्रीचे पूजन केले जाते. तसेच नैवेद्यामध्ये पांढरे तीळ किंवा त्यापासून बनवलेला कोणताही गोड पदार्थ ठेवायचा आहे. तसेच माळ जी आहे ती देवीला लिंबूची माळ घालायची आणि कुंकुमार्चन या दिवशी नक्की करायचे आहे. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ आणि आशा आहे तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर चला, उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.